सर्वांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आज सावंतवाडीना जी I tag भेटला आहे गंजीफाबाबत. आपण सावंतवाडीकरसाठी हे खूप गर्वाची गोष्टी आहे. नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये आपण जी आयसाठी अप्लाय केलेला आणि सिक्स्टीन्थ जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी थ्रीला आपल्याला हे प्रोत्साहन भेटलं आहे. मी पाटेकरचे आशीर्वाद, आजी आजोबा आणि डॉक्टर समीक्षा, ॲडव्होकेट समीक्षांना धन्यवाद करते की त्यांनी आपल्याला इतकी मदत केली. सर्व सावंत भोसले फॅमिली आणि आपले आर्टिसन्स बऱ्यापैकी वर्षांनी ते हे काम करत आहे आणि आज आपला सावंतवाडीच्या गंजीफाना सिंधुदुर्गचा पहिला जी I tag भेटला आहे. ते आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्टी आहे. आज सावंतवाडीमध्ये पंचवीस आर्टिस्ट आहे आणि आमची हे अपेक्षा आहे की जी आय टॅगची मदत घेऊन आणि हँडीक्राफ्ट डिपार्टमेंटची मदत घेऊन आपण हे वन ट्वेंटी फाय आर्टिस्टमध्ये कन्वर्ट करूया. आज आपण सावंतवाडीमध्ये साधारण चौदा प्रकारचे गंजीफा प्रॅक्टिस करत आहे आणि आपण हे कलाना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेले आहे. एक उदाहरण मी देणार की आज रिलायन्स रिटेलचा ब्रँड आहे स्वदेश म्हणून, ते आपण त्यांना आपला गंजीफा सप्लाय करत आहे आणि त्यांच्या मदताने आपण गंजीफा इंडियाचे मोठे सिटीजमध्ये हैदराबाद, बँगलोर, मुंबई, दिल्लीमध्ये घेऊन गेले आहे. आमचे टायअप्स हाँगकाँगचे मी मिराकीमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये एक लेडी आहे जे गंजीफा पेंट करत आहे साडीजवर. यंग आर्टिसन्स आहे एक ज्यांनी हे गंजीफा नेकलेस बनवला आहे. तर आमच्या हे कोशिश आहे की आपण इंडियामध्ये कोण पण असू दे, सगळ्यांबरोबर आम्हाला टायअप करायचं आहे, हे कलांना अजून पुढे घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती असणार की आम्ही राजवाडाचा एक भाग गंजीफा बुटीक आर्ट हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे आणि हे हॉटेलचा थीम आहे आपला सावंतवाडी गंजीफाचा दशावतार. तर आज आपल्याकडे जे पण लोक राहायला येत आहे, नॅशनल क्राऊड आहे, इंटरनॅशनल क्राऊड आहे, युकेचे लोक येते आहे, अमेरिकाचे येते आहे आणि सगळ्यांना आज गंजीफा काय आहे ते माहिती आहे. आमची हेच कोशिश राहणार की आपण हे गंजीफाला अजून पुढे घेऊन जाऊ आणि आमचा एक स्वप्न आहे की आम्ही ऑनरेबल नरेंद्र मोदीजींना आपला हे गंजीफा सेट दाखवूया. आपण प्लीज आम्हाला मदत करा की आम्हाला खूप अजून आर्टिस्टना इन्व्हॉल्व्ह करायचं आहे आणि सर्वप्रथम आमचे गंजीफा आर्टिस्टना खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट केला आहे आणि आम्ही जे पण करू शकते त्यांना अजून पुढे घेऊन जायला आम्ही करूया. जे कला म्हणजे त्यांची जे साडी आहे त्याच्यावर आपण आपला सावंतवाडी गंजीफा आपले आर्टिसन्स त्यांना पेंट करून देणार. तर नंतर कोल्हापूरमध्ये सावंतवाडी गंजीफा साडी अवेलेबल असणार. तर जेव्हा पण आपण कुठे पण आपण ते गंजीफा देऊया तेव्हा सावंतवाडीचा नाम पहिला डसणार त्याच्यावर.
नाही, ते कलाकार नाही, कलाकार आपले आहे. ते साडी सावंतवाडीमध्ये घेऊन येते, सावंतवाडीमध्ये आपले आर्टिसन्स पेंट करत आहे आणि ते साडी परत कोल्हापूर जाणार आणि त्याचं नाव येणार सावंतवाडी गंजीफा साडी. आजोबा नाही, डेफिनेटली not, कारण हे गंजीफा जे कला आहे हे सावंतवाडीची आहे, असं नाही की फक्त राजवाडाची आहे. जी आय टॅगच्या मतलब काय असते की आता सावंतवाडीमध्ये जे गंजीफा त्यांनी बनवलं त्यांना हे मॅक्सिमम प्रोत्साहन भेटणार.
ऑथराइज युजर जी आहेत, हे लोक ऑथराइज युजर आहेत, त्यांना हे करायचा अधिकार आहे. आता तुम्ही जसं प्रश्न विचारला की त्यांना, they are definitely welcome, पण ह्यांच्या थ्रू ते झालं पाहिजे. त्याला म्हणतात ऑथराइज युजर.
हो, पे
जी आय म्हणजे पेटंट नाही म्हणता येणार. जसं एखाद्या आविष्काराला पेटंट हा एक प्रमाणपत्र मिळतं, तसं गंजीफा आपल्या पारंपरिक वास्तुकलेला हे जी I tag मिळाले.
कला जी आहे हे आपली कला आहे, तर हे कलाच्या टायटलवरून पुढे जाणार. पण आमची ते प्रयत्न असणार की आम्ही दुसऱ्या इंडस्ट्रीजमध्ये पण कसं स्मॉल इंडस्ट्रीमध्ये असं कसं पुढे करू शकते, ते आमचे प्रयत्न राहणार.
नॅशनल हँडीक्राफ्ट डिपार्टमेंट ह्या बाबतीत आमच्यासोबत बोलणार आहे आणि हे पुढे नेणार आहे. नॅशनल हँडीक्राफ्ट डिपार्टमेंट
विश्वकर्मा दिन सुरू झाले, कलाकारांना सुद्धा त्याच्यातून कर्ज वगैरे मिळू शकते.
येस
हा, म्हणून
डेफिनेटली, डेफिनेटली
मिळतात.
त्याच्यासाठीच आम्ही हे केलं. आम्ही शिकवतो.
नक्की. हा, आता पण आम्ही आमचे वर्कशॉप्स असते, प्लेइंग कार्ड वर्कशॉप असते, पेंटिंग वर्कशॉप असते आणि आम्ही सगळे आर्टिस्ट आणि स्टुडंट्सना पण एनकरेज करत असते. आता आमच्याकडे आर्टिसन्स आहे, तुम्ही बघा बांदेकर कॉलेज ऑफ आर्ट, ते त्याचे तीन स्टुडंट्स आपल्याकडे पार्ट टाईम करत आहे. आता हल्लीमध्ये इटलीमधून एक आर्टिस्ट होती, ती आली, एक महिना आमच्याकडे राहिली आणि त्यांनी गंजीफा आर्ट शिकलं. तर ते प्रोत्साहन आमचे सुरू आहे. वर्कशॉप्स घेत आहे राजवाडामध्ये. आम्ही हल्ली एक यंग आर्टिसन च्या बरोबर टायअप करून हे how to play Dashavatar Ganjifa हे आपण ओपन केला आणि सावंतवाडी लाकवर हे स्कॅन केला. एक चांगलं डिजिटल व्हिडिओ आहे, आपण एकदम सिम्पली एक्सप्लेन करणार दशावतार गंजीफा कसं खेळायचं. आणि आम्ही राजवाडामध्ये पण वर्कशॉप्स घेत आहे, तर कोणाला पण इंटरेस्ट आहे ते आपल्याकडे साइन अप करू शकते आणि आमचे आर्टिसन्स आणि आम्ही सगळं आपल्या बरोबर खेळणार.
सहा महिन्यांनी सावंतवाडीचे लोक हा खेळ चांगल्यापैकी खेळू शकतील एवढी गॅरंटी आहे.
आणि हे व्हिडिओ ॲक्सेसिबल आहे सगळ्यांना, फक्त हे स्कॅन करायचा, यूट्यूबवर पण घातला दशावतार गंजीफा कसं खेळायचा, एकदम चांगला व्हिडिओ भेटणार आपल्याला.
युट्यूबवर.
मिस्टर नरेंद्र मोदी आपल्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टरनी गंजीफा नाही पण मेक इन इंडिया ते जे इनिशिएटिव्ह घेतलं होतं आपला इंडियन हँडीक्राफ्ट आणि इंडियन कलाला प्रमोट करायला त्यांनी खूप कष्ट घेतला आहे. आणि आमचा फक्त ते स्वप्न आहे की आम्ही त्यांना हे गिफ्ट करू शकू, कारण त्यांनी इंडियाना जे प्लॅटफॉर्म आज दिलं आहे, आपलं इंडिया इंटरनॅशनल लेवल्सवर नंबर वन पॉवरमध्ये आहे, तर आम्हाला हे खूप गर्व आहे आणि ते आम आमच्या स्वप्न आहे की आम्हाला त्यांना द्यायचं आहे.
खूप लोक इकडचे जे मिनिस्टर आहेत, प्रोफेसर आहेत, ते गिफ्टिंगला खूप आपल्याकडनं घेतातच. तर ते म्हणजे त्यांचं पण एन्करेजमेंट खूप आहे. सो गिफ्टिंगला खूप जातं आपली.
जसं आमदार आमदार म्हणजे हे सगळं पण मागून घेतात त्यांच्या गेस्टला द्यायला. का शेवटी कला कला आहे ना, म्हणजे काहीतरी आकृती इथली इथली आहे, म्हणजे दुसरीकडून घेऊन द्यायला लागत नाही. आपली इथं कला म्हणजे आठवण म्हणून त्या त्यांच्या मंडळी, त्यांचे दोन मित्र असतील, नाही तर म्हणजे मीडियामुळे बरंचसं प्रसिद्ध होऊ शकतं. आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, सगळ्यांकडे कम्प्युटर जवळजवळ, म्हणजे आता गावामध्ये पण आहे तसे लोकांना कळतंय काय करायचं. थोडं ऐकल्याबरोबर अरे कुठून दुसऱ्याला विचारायला लागणार नाही. मोबाईल आपलं उघडलं तर तुम्हाला समजते की अरे असं असं इथं कला आहे, मला शिकायचंय, मी आर्टिस्ट आहे, मी जाऊन शिकू काय, म्हणजे मला त्याच्यानंतर काय मिळेल मला असेल पण हॉबी म्हणून करू शकतो, व्यावसायिक म्हणजे आर्थिक दृष्टीने पण करू शकतो तो उद्या, दोन्ही प्रमाणे होतं का. म्हणजे काय कसं नोकरी पण मिळणं आजकाल कठीण आहे, का सगळ्यांनाच नोकऱ्या पाहिजेत जसं बघितलं तर, आणि सगळ्यांनाच पोट भरायचं आहे. कुठेतरी आपण त्याच्यामध्ये मग माणसं माणसाने काहीतरी जीवनासाठी करायलाच लागतं ना.
विषय थोडं सांगणार होतो. एक विषय राहिलं होतं की राजमाताने त्यांच्या काळात म्हणजे नुसतं आपलं सावंतवाडी गंजीफा नसेल पण वेगळे वेगळे म्हणजे आपल्या पुऱ्या देशात त्यांनी कलेक्शन केली होती आणि एक गोवर्धनदास कलेक्टर होते, त्यांच्यावरून ती अक्वायर केली कलेक्शन. तर त्यांची एक इच्छा होती म्हणजे गोवर्धनदास पण असतील गोवर्धनदास पण असतील आणि राजमाता पण असतील, तर त्यांची दोघांची इच्छा होती की इथं सावंतवाडी मध्ये एक गंजीफा म्युझियम असं व्हायला पाहिजे आणि ते नुसतं आपल्या देशात एक नसेल पण आपल्या पुरा आंतरराष्ट्रीयमध्ये तो एक सारखं एक गंजीफा एक म्युझियम सारखं असेल. म्हणजे आपल्या देशात एक प्लेइंग कार्ड म्युझियम नाही आहे, गंजीफा म्युझियम नाही आहे, तर ते असं इथं झालं तर आपलं सावंतवाडी शहर म्हणून ते सगळं देशभरात आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पोचू शकते. तर तसंच असं म्हणजे राजमाताची भरपूर इच्छा होती, तर आपण शंभर टक्के आता जी I tag मिळालंय त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के शासनाकडून पण शंभर टक्के मदत मिळेलच आणि हँडीक्राफ्टवरूनच आणि मिळेल नाही म्हणजे आपण शंभर प्रयत्न करणारच आणि नसेल तर आपण शंभर टक्के ते पुढे जाऊन करून घेणारच. तसंच आपण एक करणार आहे.
आज सावंतवाडी गंजिफाचा भौगोलिक मानांकनचा प्रवास आणि Sawantwadi to international market, Sawantwadi to international market via Chennai हे काय प्रकार आहे, भौगोलिक मानांकन काय आहे, आज ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्राला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात जी I tag म्हणजेच भौगोलिक मानांकन हे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षी सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी गंजिफा कार्ड आणि सावंतवाडी खेळणी ह्याला भौगोलिक मानांकन मिळाले आणि त्यापैकी सावंतवाडी गंजीफा हे पहिलं आहे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जर आपण म्हणालो की हँडीक्राफ्टमध्ये जी आय कशाला मिळालं, तर सावंतवाडी गंजीफा ह्याला जी I tag मिळालंय. जी आय टॅगचं सर्टिफिकेशन हे आहे आणि ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जी I tag मिळणं म्हणजे एखाद्या जिल्ह्याला किंवा जिथे हे जी आय टॅगचं प्रोडक्ट होते, निर्माण होते, हे तिथला पारंपरिक वारसा तुम्ही कसा जपला आहे, हा कम्युनिटी राईट आहे, एका दोघांची नाही तर कम्युनिटी राईट. तर आपल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं एखाद्या पारंपरिक गोष्टीला आपण कसं जतन केलेलं आहे, मग ती शेतीमाल असू शकतो, ते हँडीक्राफ्ट असू शकतो, टेक्स्टाईल असू शकते, खाद्यपदार्थ असू शकते. तर हा जो आपल्याला जी I tag मिळालेला आहे सिंधुदुर्गासाठी, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी होणार आहे, रोजगार वाढवणार आहे, रेव्हेन्यू वाढवणार आहे आणि आपलं सिंधुदुर्गचं नाव, सावंतवाडीचं नाव इंटरनॅशनल स्तरावर नेणार आहे. तर आता आपण थोडंसं जी I tag काय आहे मी तुम्हाला सांगते. आता आज आपण ह्या हॉलमध्ये बसलो आहात, तुमच्या हातात कॅमेरा आहे, वर फॅन चालू आहे, पेन आहे, कॅमेरा आहे, हे काय आहे सगळं? हे इन्व्हेन्शन आहे. इन्व्हेन्शन म्हणजे काय? कुठल्याही व्यक्तीच्या बौद्धिक कौशल्याने निर्माण झालेलं एखादं आविष्कार. त्या आविष्कारचा जनसंख्येला खूप उपयोग होत असतो. तो एखादी प्रॉब्लेम, एखादा जर काही मुद्दा जो कष्टदायक आहे आपल्या समाजासाठी, तर त्याच्यावर तोडगा कसा काढतो? तर हा तोडगा काढणारी जी लोकं आहेत ती लोकं आविष्कार आहेत. तर इतक्या मेहनतीने हे आविष्कार काढून एवढ्या जनसंख्येचा जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे, तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. त्याला म्हणतो आपण पेटंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, बौद्धिक कौशल्य संपदा, त्याला म्हणतात पेटंट्स. आता तुम्ही कुठेतरी बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीने जो बिझनेस एवढा उभारला आहे, त्या बिझनेसचं कुणी दुसरं श्रेय घेऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं नाव तिथं रजू करावं लागतं, त्याला म्हणतात ट्रेडमार्क. आता एखाद्या आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही लेख लिहिणार आहात, तर तुमचा लेख आणि बाकीच्या लेखांपेक्षा वेगळे असणार, कुणी कॉपी करू शकत नाही, तो तुमचा कॉपीराईट हक्क झाला. सिमिलरली जी I tag म्हणजे भौगोलिक मानांकन, एखाद्या जागेचं वैशिष्ट्य ज्या त्या जागेच्यामुळं, ज्या त्या हवा पाणी लोक ह्यांनी जपलेल्यामुळं त्या वस्तूला एक वैशिष्ट्य रेप्युटेशन मिळतं, एक वैशिष्ट्य खासियत येते. त्या खासियतसाठी लोक लांब लांबून येतात आणि ती वस्तू घ्यायला घ्यायचा प्रयत्न करतात. एकदम थोडक्यात तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर ठरूया. रत्नागिरीचा देवगड आंब आंबा तो फेमस आहे, वेंगुर्लाचा काजू आणि कोल्हापूरचा गुळ. तर असं होणार नाही का एखाद्या व्यक्ती रत्नागिरीला जाऊन म्हणेल की मला गुळ द्या इथला फेमस आहे, किंवा तिकडे जाऊन म्हणणार, तो त्या जागेलाच मागणार, कारण की त्या जागेलाच ते उत्पन्न चांगलं होतंय आणि त्या जागेचं वैशिष्ट्य आहे. तर अशा पद्धतीने आपण गंजीफा, गंजीफा हे काय आहे? गंजीफा हे एक देवखेळ म्हणता येतो ह्याला. मुघलांच्या थ्रू आपल्या भारतात आला आणि भारतामध्ये आपल्या जेव्हा राजवाड्यामध्ये आला तर आपल्या हिंदू पद्धतीने आपण हा खेळ चालू केला. हा गॅम्बलिंग नाही, हा याच्यावर जुगार खेळला जात नाही, कारण की हा देवखेळ आहे. देवखेळ म्हणजे आपले रामायण महाभारतचे जे काय आपले दश अवतार झाले आपल्या कोकणामध्ये आत, तर ह्याची माहिती त्या गंजीफा कार्डवर पेंट केली जाते. हे पेंटिंग एकदम युनिक आहे. हे पेंटिंग म्हणजे आपण कुणीही करायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही. हे पेंटिंग एक तुम्ही दहा वर्ष प्रॅक्टिस करून करून त्यात नंतर तुम्ही कुणीतरी त्यात मास्टर होणार. त्याच्या जस्ट कुणीही पेंटर येऊन केलं तसं होणार नाही. हे पेंटिंग एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, ह्याला प्रोसेस आहे आणि ही युनिक प्रोसेस आहे. तर हे गंजीफा जे आहे, गंजीफा पेंटिंग किंवा गंजीफा कार्ड हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सावंतवाडी राजवाड्यातच होतं, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही होत नाही. आपल्या सावंतवाडीचे जे पंचवीस कलाकार आहेत हे खरं तर आपल्या राजमाता सत्वशीला देवी ह्यांची पुण्याई म्हणायची, ह्यांनी जे हा वारसा जपला हे त्यांनी आपल्या सा सावंतवाडी सिंधुदुर्ग लोकांना दिलंय. मला आठवतं जेव्हा मी हे रिसर्च करत असताना, मी वाचत असताना बऱ्याच ठिकाणी सत्वशीला देवी आणि राजेसाहेब आपले शिवराम राजेसाहेब ह्यांच्या प्रयत्नामुळे आज ही व्यक्ती आपल्याला सापडली. पुंडलिक चित्तारी जी व्यक्ती आहे, एकमेव उरलेली सावंतवाडीमध्ये ज्याला ही माहिती होती, ह्या व्यक्तीकडून आपल्याला हे गंजीफा सावंतवाडीचा खेळ कसा बनवला जातो, कारण की हे मोठी आणि लांब किचकट प्रोसेस आहे, एकशे दोन एकशे नव्वद असे कार्ड असतात त्यात. तर हे बनवणं सुद्धा एक कला आहे आणि त्याला एकदम डिसिप्लिननी बनवलं जाते. ही जे खेळ आहे, डिसि खेळ नाही म्हणतात ह्याला, एक आर्ट म्हणतात. हा एक पद्धतशीर आहे, त्याला प्रोसेस आहे. या प्रोसेसनी ही डिसिप्लिन पद्धतीने हे बनवलं जातं. आणि आज आपल्या राजमाताबाईंनी बऱ्याचशा आर्टिस्ट शोधल्या, त्यांनी ॲक्च्युली इथं गेलं हे कोणाला माहिती नव्हतं. एक पुंडलिक चितारी ह्यांच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती नव्हतं. त्यांनी ह्या माणसं गोळा केली, त्यांनी माणसं जोडली. मला वाटतं मोहन कुलकर्णी पण एक आहे जे बेळगाववरून इथं आलेत, एक आर्टिस्ट म्हणून आले आणि आज ते पण पारंगत आहेत. तसे माझे मागचे सगळे आर्टिस्ट एकदम पारंगत आहेत. तर त्याच्यामुळे uniqueness of Sawantwadi Ganjifa, strong historical record and special characteristic of Ganjifa, ह्याच्या गंजीफा कार्ड ह्याच्यामुळे आपल्याला जी I tag मिळालेला आहे. आता तुम्हाला थोडक्यात जी आय टॅगचं लिगॅलिटी फॉर्म सांगते. Geographical Indication Registration Act, Geographical Indication Registration Protection Act हा कायदा भारताने तयार केलेला आहे. ह्या कायद्याच्या खाली हे जे आपले पारंपरिक वस्तू आहेत एखाद्या मूळ जागेवरून तयार होतात ते त्याला त्या कायद्याच्या अंतर्गत आपल्याला संरक्षण मिळतं. आता ह्याच्यामध्ये ऑथराइज युजर असतात, अनऑथराइज युजर असतात, प्रोड्युसर असतात. प्रोड्युसर म्हणजे हे सावंतवाडीमध्ये सावंतवाडी पॅलेस जो आहे इथे ह्या वर्कशॉपमध्ये हे गंजिफाचे कार्ड्स बनवले जातात. कोण बनवतात तर हे मागे बसलेले हे सगळे सर्व जे ते ऑथराइज युजर आहे. ह्यांच्या व्यतिरिक्त कुणीही बाहेरची व्यक्ती हे कार्ड्स बनवू शकत नाही. त्यांना ते जर केलं तर त्यांना अनऑथराइज युजर म्हणतात, अनऑथराइज युजर म्हणतात. तसे केल्याने पेनल्टी आहे, मोठ्या प्रमाणात पेनल्टी आहे. सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंतचा कारावास भोगावा लागतो आणि पन्नास हजारपासून ते दोन लाखापर्यंत दंड पण बसतो. तर हे जी I tag मिळाल्यानंतर असं अनधिकृत वापरकर्ता का करू शकत नाही? कारण की जॉग्राफिकल इंडिकेशननी तुम्हाला जी I tag कशासाठी दिलंय? तुमच्या युनिकनेससाठी दिलेलं आहे. तर ते युनिकनेस करण्याची एक पद्धत आहे. जर बाहेरची व्यक्ती ते करणार तर त्याची क्वालिटी खराब होणार आणि जेव्हा कन्झ्युमर येतात ते घेण्यासाठी, तर आपण कशासाठी येतो इतक्या लांब? त्याची क्वालिटी घेण्यासाठी ना. आपण जर एखादा काजू घ्यायला गेलो, त्याची डिग्रेडेड क्वालिटी आहे, तर नाव कोणाचं खराब होणार? वेंगुर्ला. तसंच गंजिफा कार्ड जे आहे, सावंतवाडी पॅलेसमध्ये जे बनतात ते वर्कशॉप, त्यांचे बनना बनवणारे स्पेसिफिक लोक आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त जर कोणी बनवणार तर ती क्वालिटी खराब होणार. क्वालिटी खराब झाली, कन्झ्युमर म्हणणार की ही काय क्वालिटी आहे आणि अशाने जी आय टॅगचं नाव खराब होणार. जी आय आपल्या भारताचं जी I tag मिळणं म्हणजे फक्त सावंतवाडी पुरतेच सीमित आहे असं नाही, तर हे आपल्या भारतासाठी मोठी गर्वाची गोष्ट आहे. असं बघायला गेलं तर पूर्वी सोने की चिडिया आपल्या भारताला म्हणायचं का? कारण की असे सगळे आपल्याजवळ खूप सारे कलाकृती म्हणा किंवा खनिज म्हणा, ही बरीचशी होती, पण कालांतर ब्रिटिशच्या कालामध्ये ही लुप्त होत गेली. गंजिफाचं पण असं झालं की ब्रिटिश काळामध्ये ती हळूहळू लुप्त होत गेली होती, पण आपल्या राजमाताच्या सहाय्याने आणि राजेसाहेबांच्या सहाय्याने आपण ह्याला जीवित केली, पूर्वी जीवित केलेली आहे. आज जे आपण बघतो ते त्यांच्या कष्टामुळेच खरं तर आज जिवंत राहिलेली ही, अदरवाईज ही लुप्त होण्याच्या मार्गावर होती. तर हे होतं गंजिफाचं महत्व. ह्याच्यामुळं.